गंगीनी एक आहे ना, माचीस नाही काय नाही आणि करा नीट सरपण आणायला जमलं ना.
नमस्कार.
नमस्ते. अहो मास्तर, अगं ए गंगे अहो. अरे चिंगीचं मास्तर आलं बघ.
अहो.
काय केलं काय नाही पुरी घोटाळा शाळेत.
अहो पुरीन काय जर तुम्ही शाळेत येईनात काय होणार, तिकडे कधी बघा ना डोकून.
मग आयल पुरी काहीतरी घोटाळा कोणा संग भांडणं केली काय ना आपल्या.
अहो
कुठे गेली अर्पिता?
आमची चिंगी होय. अहो शेळ्या मागला
बकऱ्याकडे गेली असेल शेळ्याकडे.
अहो चिंगी काय म्हणतात ती, आता ते वय किती आहे, तुम्ही चिंगी म्हणतात तिला.
आम्ही चिंगीच म्हणतोय.
लाडाचं लेकरू आता ते काय चिंगी चिंगी म्हणतो, ती सवय झाली.
बरं ती जाऊ द्या, तिचा आहे ना पहिला नंबर आला शाळेत सगळ्यात.
हा हा काय म्हणता?
हा लय मार्क.
अरे चिंगीचा पहिला नंबर
अहो पहिला नंबर आला म्हणजे सगळ्यांनी बोलावलं तिला शाळेत आता.
असं वय हाय काय कार्टीला ध्यानच नाही.
हा. आणि ती
बकऱ्याकडे गेली की तिकडं आपले आणि निकाल
आपल्याला काय म्हणले नाही ती.
निकाल होता त्या दिवशी आली नाही शाळेत, आणि त्याच्यामुळे मी ना खास तिच्या ही शुभेच्छा द्यायला आलोय तिला घरी.
पहिला आता पण आता 12वीला परत शिकायला तिला हो.
अहो शिक्षणाचा सोडा तुम्ही, आता सध्या मुलींना आहे का शिष्यवृत्तीत भेटत्यात, परत हॉस्टेलला राहण्याचं खाण्याची सगळी सोय फ्री मध्ये होती.
आपण ते लेकरू आमच्यापासून कधीच बाजूला नाही राहिलं ना हो.
अहो मग कधीच आता एवढं शिक्षणासाठी पुढं पाठवत म्हणलं ती PSI IPS होईन पुढं.
अहो
आमची शिंगी
मग चिंगी नका म्हणू तिला.
अहो पण एवढा पैका आहे का बाई आमच्यावर?
पैसे लागायचे ना एवढं करायचं आज तू एवढा अधिकारी करायला पैसे कुठून आणायचं? आखी बकरी केव्हा लागते?
पैसे बकऱ्यांचं जाऊ द्या, थोडाफार होतो खर्च, वाटलं तर आम्ही मदत करू त्याच्यात. आणि तिला पुढे आहे ना ती चांगली शिकली का तर रुपयाची रुपयाची तुम्हाला गरज नाही पडायची भरायची.
हा. हम्म. असं
समजा समजा तुम्ही करताल
समजा खर्च होतो.
होय.
हम्म.
हाय लय उपकार होतो मग.
मग मग पोर मोठे ऑफिसर होईल काय?
अहो मोठी ऑफिसर होईन, तुम्ही तिला शाळेत पाठवा, पुढे शिकवा.
आणि पण आमच्यापासून लांब राहील ना.
अहो राहत मग एवढे अधिकारी व्हायचं म्हणलं तुमच्यापासून लांब राहणारच आहे.
तिथे गेले होते चट मित्र तयार होते आणि मैत्रिणी होते आणि मग रमून जाईल लेकरू.
आणि ती लय हुशार आहे शाळेत, तुम्ही कधी येत नव्हते.
असं ना. हा कावा आता कामाने ना आता काही असलं घर आणि काय ते लाईट असली तर केला अभ्यास, नाही तर बसलीच कुठतरी जाऊन अभ्यास.
आता हे आनंदाची बातमी म्हणलो तिला सांगावं आधी, पण आता काय घरी नाही ते.
बाई आम्ही सांगतो तिला.
सांगतो सांगतो तिला, असेल तिकडे बकऱ्याकडे गेली असेल, सांगतो सांगतो.
हो चालतंय, तिला सांगा सर आलते म्हणा अभिनंदन.
थांबा, साखर बिकर घेऊन जा, तोंड गोड करून जा.
नाही साखर जाऊ द्या, येईन परत मी.
बरं
बर बर
चालतंय चालतंय, हा चला येऊ का?
बरं बरं हो हो चल चिंगीला सांगून येतो मी.
हो.
चला बरं.
हम्म.
बाई मै पोर लय मोठी ऑफिसर होणार आहे ना.
हुर्र. तुमच्या मायला एकला जागी चला की. अहो, व्हायला आला का तिकडं? हुर्र. अरे एका जागी चरा की, नुसतीच पळात्यात इकडून तिकडं.
काय लाका तुम्ही बी कुठं न्यावा का नाही तुम्हाला चरायला?
हा. चिंगी.
आ, चिंग्या चिंग्या, अगं इकडे ये.
अग इकडे की.
आई बा काय आले तिकडं आता? वय झालंय घरात बसायचं हळू.
अरे काय करावं पडलो
वय झालंय घरला राहायचं तर इकडं काय काम तुमचं?
इकडं बकरी बकरी. तुझा निकाल होता ना आज?
जाऊ दे मरू दे, ते नको निकाल.
अरे मास्तर घरी आलत, पहिला नंबर आलाय म्हणलं.
मास्तर काय बी
हा
अगं खरंच की आलं होतं, म्हणले पहिलं नगर आलाय चिंगीचा.
अरे रे. खरं पहिला नंबर आलाय माझा.
खरंच आलाय.
होय.
12वीला म्हणलं मास्तर चिंगीचा पहिला नंबर आला, लय हुशार आहे.
पण काय उपयोग बा, हे कोण बघणार मग ह्यांना?
हेच बघू नंतर. ऐक, जाते का बाहेर शिकाय शहरात?
हा नका बा, बाहेर कुठं जाऊ एकली तुम्हाला सोडून.
अरे बाकीचे असतील ना कोणी तुला मैत्रिणी फित्रिणी येते ना तुझ्या बरोबर.
ते आहेत की शिक्षक, त्यांच्या ओळखीने जायचं आहे ना हो.
मास्तर म्हणलं लय मोठी अधिकारी होईन, जमलं तर जमलं.
हुशार बी हाय म्हणते पोर.
हा मास्तर तर म्हणलं लय हुशार पोरगी.
पण अरे बा पैकले लागत्यात बाहेर जायचं म्हणलं की.
शाळेला हे कप असंच फिरत होती ना, अभ्यास का केला तू?
अरे अगं तुला होते मास्तर स्कॉलरशिप का काय ते पण भेटते म्हण ते परीक्षा दिल्यावर.
परीक्षा दिल्या हा पैसे भेटतात म्हणले.
मग जाऊ.
होय
जा अधिकारी होईल माझं पोरग.
होय, लय गुणाची आहे बाई.
आणि मग ह्यांना कोण तुम्ही बघणार होय?
मग आम्हाला काही काम आहे?
आम्ही हाय की.
चालतंय जातय मग मी.
चल माय चिंगी अधिकारी होणार.
होय होय, चला
अ परत आमच्या बाकऱ्याकडे गडी भर ध्यान ठेवा. चल ठेवते ठेवते ठेवते.
घरी आणा बरं.
हा चल. हा मोजून आणि ती सांभाळते लेकर.
अहो मग तुमचं काय घेणं तसं काय बाई.
ही चरती बी नाही एकला जागी, इकडून तिकडं पळात्यात नसते.
आज 15 वर्ष झाले पोरगी माझी वाहून गेली. कुठं तरी सापडन सापडन, कुठं शोध नाही लागला तिचा. पण माझी पोरगी जिथे असणार आहे कवा तरी येईन ती. मला मला भरोसा आहे माझी मुलगी जिवंत आहे. देवावर माझा भरोसा आहे. देव माझ्या मुलीला कधीच असं हे करणार नाही. मुलगी माझी नक्की येणार.
हो बाबा, का म्हणून अशी गणगणित बसता तुम्ही सारखीच?
अरे मुलीची आठवण, बाकी काय आहे?
अहो कवर आठवण आता मला तुम्ही सांगा, आपण तिकून सोडून 15 वर्ष झालं इकडं आलोय आणि मी किती चक्रा झाल्यात माया, 20 एक चक्रा झाल्यात पोलीस स्टेशनला, तरी बी तिथं म्हणतच नाही ना की बुवा हाय काय काय सापडलंय किंवा काय झालंय.
काहीतरी शोध लागला असेल का? काही नाही.
अहो ते महापूर होता बाबा, त्याच्यात 10-20 जे सापडल्यात ना त्यांच्या डेड बॉड्या सापडल्यात, आणि आपलीच पोरगी कुठं जिवंत राहणार आहे?
राहीन. मला भरोसा आहे ती येणार येणार.
अहो तुम्ही आज 15 वर्ष नुसतं डोक्यातच घेऊन बसलात राव, आता कुठंतरी सोडलं पाहिजे होई.
चल बाबा चल.
हे त्याला का
काय झालं बाबांना?
काय व्हायचं बाबाचं रोजच तिची
रोजच घारण ती, रोजच घारण ती. कसली होती हो तुमची?
अरे पोटचा गोळा माझा, मला दुःख नाही वाटत का?
वाटतंय साहजिक आहे, प्रत्येकाला दुःख वाटत आहे, पण आम्हाला नाही वाटत का? अहो बाबा पोरगी पोरगी सारखं तीच लावलंय तुम्ही, आणि पोरगी पोरगी करून आई बी गेली ती त्याच कारणाने. मग आता का तुम्हाला पोर पोर करून तुम्हाला जायचंय?
अरे बा नाही नाही, तुमच्यासाठी मला जगण्याची आशा आहे.
मग कवर मग तुमचं काय चाललंय?
मी नाही जाऊ शकत, पण आठवण जात नाही, मी करू काय?
अहो तुमची अवस्था बघून आमची बी हाल चालली आहे. ही बघवत आहे का तुमचं? काय उपयोग आहे याचा?
अहो तुमच्या बाबाला आहे ना जेवायची सुद्धा आठवण करून द्यावं लागतं.
अरे तू इथं इकून ये ना, ती पोरग बघ.
काय बाई लय अवघड झालं आता. त्यांना मी जेवाय बोलवाय आलते, पोरग गडीभर म्हणलं त्यांनी जेवले नाहीत अजून सकाळ धरून.
मग जेवले नाहीत का अजून? अहो काय बाबा काय चाललंय, दुपार झाली पार, सकाळचं जेवण अजून दुपारपर्यंत नाही म्हणजे.
जेवण गोड लागत नाही रे.
संध्याकाळचं 8.
अहो झालेत किती आज 15 वर्षात तुम्ही इसरा ना, म्हणजे काय लावलंय तुम्ही?
मला तीच म्हणायचंय, कसली बहीण होती तुमची, इतक्या आठवणीत राहते.
अरे ते आता जुना काळ आहे का, तुला नाही सांगता येणार ती काही. 15 वर्षापूर्वी ना आम्ही गावाला होतो, येताना गावात महापूर आला, त्याच्यात ती गेली, ती पुन्हा सापडलीच नाही. आणि जी सापडले ते डेड बॉडी सापडले. ती बाबाला कायम सांगतो, अरे माझ्या 20 चक्रा गावाला झाले पोलीस स्टेशनला, पण ती नाहीच म्हणतात आणि बाबांनी तीच लावून धरले. काय करणार?
बरं आता जेवायचंय का नाही का रडतच बसणार आहे तुम्ही?
बर चला जेवून घेऊ.
चल.
चला.
आईला आलं गडे पाखरू.
काय प्रॉब्लेम आहे?
काय प्रॉब्लेम आहे माझी?
शिट्ट्या कोणाला मारतोय मग बघून तू?
तुला मारली कोणाला म्हणजे मला तू आवडते म्हणून मारली ना.
अय, अशी तशी समजायची नाही, कळलं ना?
मग कशी?
गावाकडून आलेली आहे, शहरातली नाही.
मग गावाकडून आली म्हणून काय हे झालं काय? शहरात असं चालतं सगळं.
शिस्तीत सांगते, इज्जतीत राहा.
ए बोट कोणाला लावते?
माझ्या वाटेला जायचं नाही, कळलं ना?
ए तू मला मला धरती काय?
काय
अरे तुझ्यावर प्रेम करतो म्हणून इतकं ऐकून घेतलं काय?
तुझं प्रेम घाल चुलीत, नाहीतर आहे ना डोकं फोडायला माग पुढे बघणार नाही, कळलं का?
डोकं माझं फुडती होत. अरे तोंड बघा असं नाही एक माझं हे करते उगाच.
हचक्या तोंडाचं.
प्रेम करतो म्हणून इथं तुझ्या मागं पुढे हिंडतोय, नाही तर तुझ्यासारख्या अशा मी किती बी हिंडवल्या असत्या.
अरे निघ तू आणि माझ्यावर प्रेम करणार.
काय
हे असलं प्रेम प्रेमच्या भानगडीत मला पडायचंच नाही पहिली गोष्ट. आणि माझ्या काय नादाला लागू नको, तुला आत्ताच सांगते.
तुझ्या नादाला लागू नको मग काय कुणाच्या नादाला लागू? तुझ्याच नादाला
तिकडे तुमच्या शहरात ज्या पर्या पडल्यात ना त्यांच्या मागे लाग. इथं माझ्या बापाचं स्वप्न आहे मी अधिकारी होण्याचं, आणि त्यासाठी मी इथं आलेली आहे.
त्यांच्या असन मग
असल्या फालतू गोष्टींमध्ये मला इंटरेस्ट नाहीये, कळलं ना?
आणि डबल माझ्या वाट लागलं ना सांगेल तुला.
तुला समजतं का मी काय म्हणतोय ती? हा?
काय?
तुला समजतं का मी काय म्हणतो ती? हा? अरे तुझ्या प्रेम करतो म्हणून मी हे करतोय काय, नाही ते तुझ्यासारखे असले मी किती बी हिंडवीन काय, तुम्हाला नाद लागते काय?
अरे चल निघ.
काय करतो रे? काय करीत होत त्याला?
काय करतो म्हणजे प्रेम करतो म्हणून सांगितलं मला, मला डाप पारती.
हा, प्रेम करतो? अरे डाफरते म्हणजे? अरे लाज वाटाय पाहिन, गावाकडून शिकाय आलेली येत का कानाखाली जाळ काढीन.
तुमची कोण आहे ती? तुमचा
आज तुला ही संस्कार केलेत काय बापानी तुझ्या? असे पोरी वाटेन धरायचे? हा,
वाटून धरायचे म्हणजे आवडते मला लग्न करायचं तिच्या बरोबर म्हणून अडवली.
तिला जखम झाली. अरे तुला बी I बहिणी असते ना, गावाकडून ती शिकायसाठी आले, तू कुठून आलेला आहे? गावाकडूनच आलाय ना. तुझ्या बहिणीबद्दल असं केल्यावर चालन का? बघतो काय उलटा बघतो का पुन्हा? चल निघ. तो कर चाले लागलो तुला
थोडं लागलं.
तरी तू गावाकडून आलेली ना?
हो.
बरं चल एक काम कर, माझ्या घरी चल. चल तुला मी ती पट्टी वगैरे करतो, चल घरी चल.
8 दिवस झाले आजारी आहे. राजूला पाठवलंय गोळ्या आणायला, पोरग अजून येईना. काय मला तो जेवण करूशी वाटाना. आला वाटतं राजू गोळ्या घेऊन.
बरं का तुला सांग का, गावाकडून शिकाय आलं ना हे अशी टुकार असत्यातच रे, काय अजिबात बेयायचं नाही.
हो दादा, ह्या असल्याच्या मच्छरांना मी नाही घाबरत. माझ्या बानं सांगितलंय, एखाद्याचं डोकं फोडलं तरी चालतंय, पण माघार फिरायचं नाही.
हा हा मग असं दडे बाजार राहायचं. चल.
कोण पाहुणे घेऊन आलाय राजू? कोण धरून आणले काय माहिती.
अहो हा,
राजू, कोण पाहुणे आणली ती?
अहो पाहुणे काय झालं, ती रस्त्याने चाललेली होती, ती एक पोऱ्या तिला छेडीत होता आणि मग ती नेमकी मला भेटली.
हा बर बर,
मग त्याला त्याला तर माया तर स्वभाव माहितीच आहे ना तुम्हाला.
हा हा,
वाजवलं पोरानं तिला काढून आणि तिला आहे ना थोडी जखम झाली ना.
अरे जखम झाली
हा, आणि मग म्हणलं चल घरी. बरी ही बी ना तिकडं आपल्या गावाकडून, त्यांच्या गावाकडूनच शिकाय आलेली इकडं आपल्यासारखीच.
असं का?
हा, तेव्हा म्हणलं चल घरी. खुशी ती काय करते?
काय बघ, कोण आहे?
अरे ती ना शाळेतून येत होती, ती एक पोर आहे ना तिची छेडछाड करीत होता आणि ते दाखव.
हा हा
खेचला का नाही चांगला?
आता मला काय सांगाय पाहिजे की तिने बी त्याची जिरावलेली होती, पण मी बी त्याला काय कमी नाही केला.
हा
आणि मग ती जखम झाली तिला, त्याच्यामुळे आपल्या घरी आणली.
हा
हा,
नाही, बरं केलं आणलं. आलं तर आता जेवूनच जा, मी स्वयंपाक करते लगेच.
हा, तू स्वयंपाक कर, तिला जेवणच लावू आपण.
हा जा बा, स्वयंपाक कर आणि जीव घाल तिला.
आणि मग मी काय करतो, तू हॉस्टेलला राहते ना तर तुला नेऊन सोडतो.
नाही जाईल दादा.
नको नको नको, अरे काय होईन परत असं काय वाटणी घडलं तर काय उपयोग आहे त्याचा. मी येईन सोडा.
नाही ना राजू, तू नेऊन सोड हॉस्टेलला, तसं सोडू नको.
हा हा सोड तिला आधी जेवण बिवण करू आपण आणि मग सोडू.
त्या काट्याचा काय भरोसा आहे, परत येईन तो.
काय भरोसा आहे आता. बरं ही सिटी ही काय आपलं खेडेगाव थोडं आहे तेव्हा.
हा अरे बाळ, कुठली तू?
काय झालं काका?
कुठली म्हणलं तू?
मी सायगावची.
सायगावची. ते नायगावच जवळच सायगाव आणि मी नायगावचा आहे.
हा. अरे वा, नाही मी सायगावची, ते मल्हारी धनगर आहेत ना त्यांची मुलगी.
हा हा हा, बर बर. हाताला काय केलं बाळ?
काय नाही, ते ते लागलं होतं त्या मुलाकडून.
आणि त्याच्या शेजारी हे काय?
ती ती काका ती माझी लहानपणापासूनची जखम आहे.
हे लहानपणापासून कुठंतरी पाणी मुरतंय. बाळ जेवण केलं का?
नाही जाते आता.
आज जा जेवण कर मग. ही सायगावची, मी नाव नायगावचा, 3 किलोमीटर अंतर आहे. आणि तिची जखमेच्या शेजारची खून पाहिली त्या राजूने लहानपणी अशीच एक बुलथानं फेकून मारलं होतं, तर माझ्या मुलात तीच खून होती आणि तशीच खून होती. माझी शंका आता बळावत चालली. मल्हारी धनगराची पोरगी, मला त्या मल्हारी धनगराकडेच जाऊन विचारावं लागेल नेमका काय प्रकार आहे हा. शंका माझी एकदम खरी ठरणार आहे. देव माझं गाराणं ऐकणार, माझी पोरगी मला परत भेटणार. अगदी नक्की तीच माझी मुलगी आहे, शंकाच नाही त्यात. बघू आता मल्हारी धनगराकडे जातो आणि तिथंच चौकशी होईन याची.
बरं चल चल, तुला आहे ना हॉस्टेलला सोडतो. आणि एक सांगतो तुला, ऐक, आत्ता आहे ना इथून पुढं भ्यायचं नाही, हक्कानी इथं घरी येत जायचं. तुला भाऊ बहीण आहे का?
नाही, मी एकलीच आहे मायबापला.
नाही ना? इथून पुढं हक्कानी भाऊ मला समजायचं. आणि माझं आहे ना एक जोडीदाराचा मुलगा आहे का तुझ्याच कॉलेजमध्ये, त्याला बी सांगन काय अडचण आली ना तो बी तुला सहकार्य करीन.
चालतंय.
आणि जोपर्यंत तुझं शिक्षण पूर्ण होत नाही ना इथं, तोपर्यंत हक्कानी घरी येत जा. हुकी असती तुला काही कमी जास्तीला बिंदास सांगत जायचं. चल तुला मी आता हॉस्टेलला सोडतो.
झोपून जा.
हा आलो, सोडून येतो तिला.
हा.
अ ताई, मल्हारीचं घर हेच आहे का?
होय होय, हेच आहे. तुम्ही कोण?
मी नायगावचा आहे.
होय, अहो ऐकलत का?
कर काय म्हणती?
अहो ते कोण पाहुणं आलत बघा, नाही गावचं का काय म्हणते ते.
तर कोण रे आपल्याला पाहून रावळ?
बाहेर तर या.
राम राम.
राम राम.
कुठलं म्हणले?
हे नाही गावचं का काय म्हणले.
नायगावचं तुम्ही?
हा.
आपल्या बाजूलाच आहे नव्हते.
हो, नायगावचं म्हणलं.
हा, इकडून सायगाव आणि इकडून नायगाव.
नायगाव, हा.
होय होय होय
हा.
कसं काय नाही केलं आमच्याकडे गरीबाकडं?
हो,
गावाकडं आलते काय चक्रीला?
गावाकडे आलतो.
आता कुठं असताय?
हा, आता पुण्याला आहे.
होय.
असं का?
हा.
पोरं सोरं नोकरी पाणीला असतील, धंद्या पाण्याला तिकडे.
हा, पोरग आहे, नोकरीला लागलं.
हां हां हां.
पण लहानपणी आहे ना, नाही का आपला महापूर आलता,
हो ना हो ना हो ना. किती गाव अख्खं वाहून गेलं मधलं आपलं.
अख्खी वाडी बी गेली आपली,
वाडीच गेली. मग ती काय वाडी वाहून गेल्यावर आम्ही आपलं नवरा बायको सायगावला येऊन तिथं हे काय हे असं छप्पर बांधलं, बकरी थोडीशी वळतो, त्याच्या उदरनिर्वाह चाललाय.
ते वरीसच लय लय वरीस वाईट गेलं बघा ते. समद समद वाटोळ झालं बघा समद्यांचं.
ते लय भया
सगळं वाहून गेलं.
होय.
150 माणसं होऊन गेली, भयान परिस्थिती.
काळ काळ आला होता बघा तेव्हा.
बर, काय तुम्हाला काय लेकरं बाळ काय
नाही ना हो.
अहो असं काय म्हणताय, लेक नाही होय, एक पोर आहे की आम्हाला शिकायला आहे पुण्याला.
हा हा, एक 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 लेकरू आहे, पोरगी आहे, पुण्याला पाठवली आम्ही शाळेला.
होय.
नाही? कस काय म्हणले तुम्ही पुण्याला पाठवली?
हा, आता ते लेकरू मला वाटलं मुलं विचारले ना तुम्ही.
अहो मुलं त्यांना वाटलं मुलगा. हा, मुलगी आहे आम्हाला एक.
आम्हाला एक मुलगी आहे ना, मुलगा नाही ना हो.
हा हा,
ते लेकरू आता आम्हाला मुलासारखंच आहे.
मग ती कुठं पाठवली शिकायला?
पुण्याला शाळेला आहे तिथं. आता त्या मास्तरने सांगितलं
लय हुशार आहे आमची पोर.
हा हा.
हुशार आहे, शिकवा, अधिकारी होईन, अमुक होईन.
होय.
मग ते पुरीला भरून भरून म्हणलं जा, झाली तर झाली, नाही झाली तर चला निदान लेकरांना पाहायला भेटतं, ऐकायला भेटतं, थोडंसं नवीन शिकायला भेटतं.
हम्म.
हाय तिकडं हाय.
इथं काय हो, तिचं आयुष्य नुसतं शेळ्यातन
हा,
हा ना, आता काय
बकऱ्यातन कष्टात जात होत.
शहराच्या शाळेत टाकलं ते उलट चांगलं केलं, लेकरू
होय.
तू.
तिथं शिकन मोठं होईल, चांगलं केलं ते.
हा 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 हा. एवढे एवढे चौकशी करून राहिले तुम्ही बारीक बारीक.
तुम्ही एवढी चौकशी करायला लागलात.
ही चौकशी मी का करतोय,
हा हा.
ज्यावेळेस महापूर आला आणि त्या पुरात आपले कितीतरी लोक वाहून गेले, त्यात माझ्या मुलीचा तपास लागला नाही, म्हणून तो तुमच्याकडे आलोय.
हो हो. हा ना हा. असं होय.
मग तुम्हाला नक्की काय म्हणायचं?
नेमकं म्हणायचं काय तुम्हाला?
मला अशी शंका आहे की जी तुमच्याकडची मुलगी आहे तर त्या मुलीच्या हातावर खून आहे, ती कधीपासूनची हे मला सांगा.
हां. हो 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 हो.
ती पोर आमची आहे आणि ती जन्मपासून कोण आहे तिची?
तिची ती जन्मापासूनची खून आहे ना हो.
तुम्ही काहीतरी लपवताय माझ्यापासून.
नाही नाही, पोर आमची आहे.
नाही हो पाहुणं, हा आमचं लेकरू आहे आणि असं काही बी कसं तुम्ही
तुम्हाला काहीतरी गरज समज झालाय.
नाही नाही, तुम्ही लपवताय की भाऊ तुम्ही काहीतरी याच्यात तुमचं काळबेरं चालू आहे.
नाही नाही
नाही हो, नाही नाही, काय आमचं लेकरून आम्ही असं लबाडी कशाला करू?
ते तिच्या हातची खून पाहिली आणि म्हणून मी तुमच्याकडे आलोय.
नाही नाही, तशा कोणाला असत्यात.
हा मग आता लेकरांना कुणाला लागत का आमचं ते लेकरू आता बकऱ्याकडं गुराकडं.
नाही, खुणा असतात, खुणा असतात, पण ते वेगळे असतात. हे जे खून आहे ना, हे लहानपणी तिच्या भावाने तिला उलातनं मारलं होतं फेकून, आणि ते उलटण्याची जखम ती वेगळी आणि बाकी खुणा वेगळ्या असतात. ती खून माझ्या पूर्ण लक्षात आहे.
नाही हो, पोर आमची, तिला आमच्याकडूनच लागलं होतं लहानपणी.
खुशी, हे खुशी,
काय हो?
काय करते?
काय नाही, आवरत होते घरातलं.
बाबा जेवलेत का?
बाबा वय?
हा?
बाबा जागे होता हायत का?
मग कुठे गेले आता?
अहो जाऊ पासून ती पोरगी गेली का?
हा.
आणि तुम्ही तिला सोडवाय गेले तेव्हापासून म्हाताऱ्याचा पत्ताच नाही.
अरे मग या म्हाताऱ्याने ना मला वाटतं डोक्यात घेतलं काय ना बाबा त्या पोरीच पुन्हा.
अहो, काय माहिती. आणि जाताना फक्त एवढंच म्हणत होते, सायगाव आणि मल्हारी धनगर, सायगाव मल्हारी धनगर. मला तर काय कळनाच.
अरे ती पोरीने नाही, पोरीने सांगितलं होतं काय तर मी कुडाली. हा, पोरीला विचारलं होतं ना तू कुडाली काय.
हा का?
अरे तीच डोक्यात आहे म्हाताऱ्याच्या मग.
अरे देवा, आता नाही वैताग व्हायचा त्या म्हातारा.
अरे पण ते काय उद्योग करीन गावाला जाऊन नसताना.
मग मी तेच म्हणते ना, त्यांना वैताग होईन. म्हातारं काय येड झालंय का काय कळनाच.
हे बरं जाऊ दे, एक काम करू आपण.
काय?
ती बहुतेक त्या माणसाच्याच घरी गेलं, ते तिने नाव सांगितलं ना, मग आपण गावाला जाऊ.
अहो पण जेवले नाही काय नाही, तसेच गेले तर मला बिना सांगता.
नाही नाही, ती नक्की तिकडेच गेली. एक काम कर, तू ही उरकेव तुझं, चल चल. पण एक काम करावं लागेल ना, ती पोरगी बी संगच घेऊ आपण.
हा तसं करू.
नाही तर तिथं उद्योग वाढायचा पुन्हा.
मग काय येतं?
तिला म्हणा तुला परत आणून सोडतो बाबा, आमच्या संग चल. हा चल.
हा चल बाय आमच्या बरोबर. थांबा मी दरवाजा लावते.
हा दरवाजा लावून घे, कारण काय होईल, नाही पोरगी नेली ना तर उद्योग वाढत.
हा चल.
तिला बी घेऊ आपण आणि जाऊ.
अहो असं काय म्हणताय तुम्ही, का आमच्या मागे लागले गरीबाच्या? अहो तुमचं लेकरू दुसरीकडे कुठं शोधायचं, काय करायचं, आणि तुम्ही म्हणताय माझी पोरगी आहे. काय काय कळा ना तुमचं.
नाही हो, खरं आहे माझं.
नाही हो, आमची पोर आहे ती.
अहो लय हो, लहानाचं मोठं करताना आम्ही त्या लेकराला काय काय त्याच्यात काय म्हणावं आणि काय बोलावं.
तुमचं ठीक आहे, माझ्या पोटचा गोळा आहे तो.
अहो असं कसं म्हणताय तुम्ही? तुमचे दुसरे असेल पोर.
जाऊन
ते अर्पिताचा नंबर लागलाय, चांगल्या मार्काने पास झाली ती, अधिकारी झाली अजून नाही ते नाव.
अधिकारी झाली पोरगी. अरे पोरगी मास्तर अधिकारी झाली ना, माणूस म्हणतो माझी पोरगी मला की.
अरे माझी पोरगी आहे ती, माझी.
नाही हो, आमची पोर आहे.
अहो तुमची कस काय मुलगी असन?
हाय, माझी पोरगी अधिकारी झाली. अरे वा वा वा.
अहो काय म्हणावं तुम्हाला, पोरगी आमची आहे, तुम्हाला हात जोडून विनंती करतो
अहो तुमची काय,
यांना विचारा सर, सांगा
कशासाठी?
मी पहिलीपासून तिला ओळखतोय, पण दाखल्यावर नाव ह्यांचंच आहे.
बरं. आम्ही
दाखल्यावर यांचंच आहे, पण जन्मदाता मी आहे ना.
असं नका करू, माझी पोरगी आहे.
काय अहो मास्तर सांगावं समजून, का गरीब अन्याय करायला निघाल तुम्ही?
अहो अहो काका असं कस काय असन? मी तिला पहिल्यापासून ओळखतोय.
ते खोटं बोलते, खोटं बोलते.
काय म्हणावं तुमच्या पाया पडतो, नका हो आमच्या नका करू.
आई असं नका करू.
काय चाललं आमच्या, का अन्याय करू राहिले तुम्ही?
बाबा आमची आहे बा, तो आमची आहे.
अहो, झालं काय? मी तुमचीच आहे.
हे म्हणते
अरे वेळ आले म्हणजे माझी पोरगी आहे.
इथं पोहोचले फार.
माझी शंका आहे ना, मी त्यासाठी इथं पोहोचणार.
अहो, सांगावं समजून आमच्या लेकराला, अहो कशासाठी का?
अहो ऐका, त्यांचं आज काय झालंय, जवळजवळ 15 वर्षापूर्वी तो काय ती का गावाला तसं झालंय ना, त्याच्यात आमची बहीण त्या पुरात गेली,
पण आता मग
महापूर होता आणि आपण काय लांबचे नाही.
जी खून मी हातावर पाहिली ना ती अगदी सत्य आहे.
नक्की
नक्की. तू लहानपणी नाही का उलटनं फेकून मारलं होतं आणि ती जखम झाली ती त्याची खून, आणि ती खून उलटण्याची अजून.
हा
हे खरं बोलते तो.
हो का, एक दया करा आमच्या, खरोखर मुलगी तुमची आहे का? आज 15 वर्ष झालं बापांनी डोक्यात घेतलंय आणि आमची आई डोक्यात पोर पोर करून आई गेली आमची.
तुम्ही खरं बोला.
अहो
माझ्या पदरात पोर टाकाव तुम्ही म्हणताय ना ते बरोबर आहे.
तुम्ही मुलगी आहे ना, हो का,
आम्हाला पोर सापडलेली होती पण पोर आमची हो, पोर आमची.
पुरात वाहून चाललेलं लेकरू पाण्यात सापडलं, आम्ही वाचवलं नव्हते, वाचवलं.
बरोबर. माझी मुलगी मिळाली,
नका नका असं असं नका करू, उठा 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 उठा,
मला मला
माझी मुलगी मिळाली मला.
जाऊ द्या. तुमचं तुमचं जे मनात होतं तिथं पूर्ण झालंय ना.
मला का नाही सांगितलंय तुम्ही?
अरे कसं सांगणार बा तुला,
आमचीच आहे, आम्ही नाही सांगणार होतो तुला काही.
बस आहे ना जीवन, एवढं मला कळलं तरी मोठं समाधान झालं. मुलगी येईन माझी, माझ्या घरी येणार ती.
आणि
आमचं प्राण आहे होत माझ्या
अहो असू द्या. हो का बाबा माझा ऐका, त्यांनी लहानाची मोठी केली तिला, बरं त्यांना बी मुलबाळ नाही. मी जसं तुम्हाला मुलगा आहे, मुलगी होती तुम्हाला, तरी सुद्धा ती मुलगी आहे ना त्यांना.
बाळ
जगू शकत नाही हो आम्ही तिच्याशिवाय.
राहू द्या, तुमच्याकडे का राहीना, पण कधी मधी भेटायला येत जा, बस एवढं कर. नाही आली तर चालेल. त्यांनी लहानची मोठी केली, तुझं शिक्षण केलं, तुला नोकरीला लावली,
भेट बाळ,
भेटन तुम्हाला भेटायला येईन ती.
फक्त मला भेटायला येत जा बाळ, बाकी माझं काही म्हणणं नाही.
मी आधी मध्ये तुम्हाला भेटायला येईन, पण मी यांना सोडून नाही येऊ शकत.
नको येऊ बाळ, भेटायला ये फक्त.
अरे बा, तुझा भाऊ तुझा बाप त्यांना बी आता इतक्या दिवसाचं दुःख, आपली बहीण आपली पोरगी हरवली.
आणि तुम्हाला एक सांगू का, माझ्या बापाचं जे म्हणणं होतं ना, तरी मी तसं रेटून न्यायचो. बाप म्हणायचं माझी मुलगी हाय म्हणजे हाय, आणि एक दिवस ती अधिकारी झालेली असेल.
मला एवढं नक्की खरं वाटायचं की माझी मुलगी आहे आहे, आणि म्हणून
आणि मला सुद्धा एवढं बरं वाटलं की मला बहीण हाय.
आम्हाला मूल,
मी त्यासाठी 15 वर्ष आहे ना पिच्छा सोडला नाही.
अहो आम्हाला मूलबाळ नाही वाटलं, देवाने प्रसाद दिलाय म्हणून जेव्हा पाड प्रेम केलं त्या लेकराला लहानाचं मोठं, आणि पाठवत नव्हतो काय मास्तरने सांगितलं पोरगी हुशार आहे बाहेर पाठवा, शिकण अधिकारी होईल, सोनं झालं हो तिचं, अधिकारी झाली पोरगी.
तिचा आज निकाल लागलाय.
चांगलं झालं. मी काय म्हणतो, जो प्रसाद दिलाय ना ह्यो तुमच्या ताब्यात राहणार आहे, शेवटपर्यंत राहणार आहे. आणि मी सुद्धा तुम्हाला सहकार्य करेन एक मुलगा म्हणून.
हो
नाही खरंच यांनी खूप जीव लावला मला, घासातला घास खायला घातला यांनी मला त्यांच्या.
अगं पण आता त्यांनी बी जन्मदाता बाप आहे भाऊ आहे ना.
बरोबर आहे बाळ, तुझं बी खरं आहे. ज्यांनी आपल्यावर उपकार केले त्यांचे उपकाराची फेड बी तू करावंच लागन तुला, तेही खरं आहे.
आणि एक सांगू का तुम्हाला, ही सुद्धा कळालं नसतं बाबांना की बुवा मुलगी कुठं येईन काय, हे शेवटपर्यंत कळालं नसतं.
दैवयोगाच्या गोष्टी.
पण ही शिक्षण घेत होती पुण्यामध्ये आणि मी येत होतो, एक टुकार पोऱ्या छेडछाड करीत होता त्याच्यात, हा त्याच्यात ती मग
हा हा. माझ्या लेकराला.
घाबरू नका बा, लय हाणलं त्याला.
मी तिथं गेलो, ती बी काही कमी नाही, तिने बी त्याची लई जिरावली.
हा असं माझे लेकरू
शेवटी मग तिला थोडीशी हाताला जखम झाली म्हणून मी तिला घरी घेऊन गेलो
कुठे? हा हा हा
आणि म्हणून ती पुढं झाली. तिथं बाबांनी पाहिलं तिचा हात,
हा. ती सापडली तवा आहे ना, होती खून तिच्या ती तवापासून तशी.
आणि मग त्यांनी ती खून पाहिल्यामुळं त्यांनी दोस्त पिछा सोडला नाही, तिला विचारलं कुडाली काय, आणि ती डायरेक्ट तुमच्या पैसे हजर झाल्या.
चला आमचं ऐकून घेतलं, आमचं लेकरू आम्हाला
काय नाही, पण आम्हाला बघाय भेटतं हीच लय मोठा, पण तुमचे सुद्धा उपकार कमी नाही झाले आमच्यावर, लय उपकार आहेत.
नाही लेकराला आता इतके दिवस तुम्ही सांभाळलंय ना,
तुमचे पण लय उपकार हो.
इतकं लहानसं मोठं केलं,
घेऊन जा जा तिला.
तिला फक्त आमच्याकडे बी पाठवीत जा, तुमच्याकडे मी
खूप उपकार झाले तुमचे.
हो चालते चालते चालते.
बी येत जाईन तुमच्याकडे, काही काळजी करू नका. आणि असं म्हणू नका की मला मुलगा नाही, मला मुलगा समजा.
अजून काय पाहिजे तू मग? अरे एवढी चांगली माणसं भेटली, लेकरू अधिकारी झाले आपलं, काहीतरी गोडधोड कर त्यांना.
मी बनवते जेवायला काहीतरी गोड.
बर का,
बा, मला ना लहानपणापासून वाटायचं का मी एकटी ना आपलं तिघांचंच कुटुंब आहे, पण आज बघ ना, आज मला दादा पण भेटला, वहिनी पण भेटली आणि मी किती नशीबवान आहे, मला दोन दोन आई वडील भेटले.
हा हा. हो हो ना बाळ, हो खूप चांगली माणसं.
नशिबालाच आम्ही चांगले आलो होईन भाऊ.
हो हो हो
अहो दोन दोन आई बाप, किती आमचं नशीब मोठं म्हणावं लागेल.
हो ना हो ना.
काही काळजी करायची नाही,
बस आता भ्यायचं नाही. आणि ही बी पोरगी वाघिणी आणि वाघिणीला परत वाघासारखा भाऊ भेटला, काय करता
अडचणच नाही राहिली तुम्हाला, कुठलीच काळजी करायची नाही आता.
आता? कुठं पोस्टिंग होते सरीचं?
नाही अजून काय तसं हे नाही झालं, पण कळणार नंतर. मी आजच ऑनलाईन चेक केलेलं आहे, निकाल लागला तिचा.
असं ना, अधिकारी झाली पोरगी आपली. चला जेवण करतो आता.
हा चल.
बरं चालतंय, चला मी येतो.
अहो जा आमच्या संग जेवण करून थोडं.
नाही जायचं मला, गडबड आहे. चालतंय, शाळेत जायचं.
चाल चल चल या.